सर्व भारतवासियांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पप्पू डोंबे, भाजप कार्यकर्ता, कान्हड, तालुका सेलू, जिल्हा परभणी. येवो समृद्धी अंगणी, वाढो आनंद जीवनी. तुम्हासाठी या शुभेच्छा नववर्षाच्या या शुभदिनी. नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक दिवस हसरा, प्रत्येक स्वप्न साकार आणि प्रत्येक क्षण अविस्मरणीय हो. 2025च्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक पप्पू डोंबे, भाजपा कार्यकर्ता, कान्हड, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आयुष्यातील अजून एक वर्ष सरत आहे. काही जुन्या आठवणी मागे पडत आहेत. सुख, शांती, यश आणि प्रेम या सर्व भावनांनी स्वागत करू नववर्षाचं. नवं पाऊल पुढे पडत आहे. नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पप्पू डोंबे, भाजपा कार्यकर्ता, कान्हड, तालुका सेलू, जिल्हा परभणी.